कोणताही नवीन प्रकल्प किंवा उपक्रम सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा सर्वप्रथम केली जाते, कारण तो विघ्नहर्ता (विघ्नहर्ता) आहे. मुंबईतील प्रभादेवी येथील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर हे 2 शतके जुने मंदिर आहे, जे भक्तांच्या इच्छा पूर्ण करते. मुंबई शहर केवळ लोकप्रियच नाही तर पुरातत्वीय महत्त्वाच्या असलेल्या धार्मिक स्थळांचे आणि ऐतिहासिक स्थळांचे मूक साक्षीदार आहे. प्रभादेवी येथील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर हे सर्वात लोकप्रिय आणि महत्त्वाचे पूजास्थळ आहे. या मंदिराचे प्रथम अभिषेक गुरुवार 19 नोव्हेंबर 1801 रोजी करण्यात आला. ही वस्तुस्थिती सरकारी नोंदींमध्ये नोंद आहे. त्यावेळी मंदिरात 2.5 फूट रुंदी असलेल्या काळ्या दगडाच्या श्री सिद्धिविनायकाची मूर्ती असलेली एक छोटी रचना होती. या देवतेचे वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या सोंडेचा उजव्या बाजूला कलणे. या मूर्तीला चार हात (चतुर्भुज) आहेत, ज्यामध्ये वरच्या उजव्या बाजूला कमळ, वरच्या डाव्या बाजूला एक लहान कुऱ्हाड, खालच्या उजव्या बाजूला पवित्र मणी आणि मोदकांनी भरलेला वाटी आहे. श्री सिद्धिविनायकांना नेहमीच आवडणारा एक पदार्थ. देवतेच्या दोन्ही बाजूला रिद्धी आणि सिद्धी आहेत, ज्या पवित्रता, तृप्ती, समृद्धी आणि संपत्ती दर्शविणाऱ्या देवी आहेत. देवतेच्या कपाळावर एक डोळा कोरलेला आहे, जो भगवान शिवाच्या तिसऱ्या डोळ्यासारखा दिसतो. श्री शिवपुत्र गणेश हे सर्वात प्रमुख वेदींपैकी एक आहे, ज्याची श्रद्धेने पूजा केली जाते आणि मोठ्या संख्येने भक्त त्याची पूजा करतात. श्री सिद्धिविनायकाची मूर्ती काळ्या दगडाची आहे आणि 2.5 दशांश फूट उंच आणि 2 फूट रुंद आहे, ज्याची सोंड उजवीकडे आहे. वरच्या उजव्या हातात कमळ, डाव्या हातात कुऱ्हाड आहे. खालच्या उजव्या हातात माळ आहे आणि खालच्या डाव्या हातात मोदक आहे. गळ्यात सापासारखा पवित्र धागा आहे.
श्री की मूर्ति श्री शिव के पुत्र गणेश सबसे प्रमुख वेदियों में से एक हैं, जिन्हें बड़ी संख्या में भक्तों द्वारा श्रद्धापूर्वक बुलाया जाता है और समर्पित भाव से पूजा जाता है।
मूर्ती एकाच दगडातून कोरलेली आहे. रिद्धी आणि सिद्धीच्या मूर्ती श्री सिद्धिविनायकाच्या दोन्ही बाजूला आहेत. रिद्धी आणि सिद्धी या यश, संपत्ती आणि समृद्धीच्या देवी आहेत.
श्री सिद्धिविनायक की मूर्ति काले पत्थर की है और 2.5 फीट ऊंची और 2 फीट चौड़ी है, जिसकी सूंड दाईं ओर है।
उजवीकडे वळलेली सोंड असलेली श्री सिद्धिविनायकाची शुभ मूर्ती अद्वितीय आहे, कारण सोंड सहसा डाव्या बाजूला वळलेली आढळते.
ऊपरी दाएं हाथ में कमल और बाएं हाथ में कुल्हाड़ी है।
देवतेच्या गर्भगृहात वारंवार बदल करण्यात आले आणि शेवटी एका अखंड आणि भव्य रचनेत बदल करण्यात आला, जो 15 दिवस चाललेल्या धार्मिक विधींच्या मालिकेद्वारे पूर्ण झाला.
निचले दाएं हाथ में माला और बाएं हाथ में मोदक है। गले में सांप जैसा पवित्र धागा है। मूर्ति एक ही पत्थर से बनी।